तुम्हाला ही वाटी ऑटोमॅटिक कशी फिरते हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. हे पहा, सकाळचे 7:30 वाजले आहेत, पण ऊन केवढं झालेलं आहे आणि हे दारामध्ये तर सर्व पसारच पसारा झालेला आहे, कारण घराचं कलर करून तर झालेलं आहे, पण आता जो काही पसारा आम्ही बाहेर ठेवला होता किंवा भरून ठेवला होता तो सर्व आतमध्ये आणायचं चालू आहे आणि त्यामुळे त्याच म्हणजे काही ना काही असं बाहेर पण पसरलेलं आहे आणि आतमध्ये तर खूप जास्त राडा आहे. हे पहा, फाउंडेशनवर पण बरंच काही सामान होतं, ते आता जरा तरी कमी दिसत आहे, पण म्हटलं चला आता दिवसभर करता येईल. मिस्टर आताच म्हणजे डबा वगैरे घेऊन गेले, तुम्ही पाहिलंच असेल. आणि हे पहा, आपलं घर आता एकदम फ्रेश फ्रेश दिसत आहे. आणि या काही दिवसात स्किनकडे व म्हणजे केसांकडे काही लक्षच देता आलं नाही, त्यामुळे केसांची तर खूप हालत बेकार झाली आहे. स्किनचं तर काही विचारायलाच नको, कारण खायचं प्यायचं सामान सापडत नव्हतं तर स्किन केअरचं तर प्रोडक्ट कधी सापडावे ते तर अवेलेबलच नव्हतं. आणि हे माझ्या हनुवटीपाशी नेमके 2 डाग पडलेले आहेत, कारण इथे मला बँड आलं होतं, त्यामुळे ते जास्त मोठे डाग सोडून गेलेले आहेत. नाही म्हटलं तरी वॉलपुट्टी ही कशी का होईना थोडीफार केसांमध्ये गेली आहे, त्यामुळे केसाचं देखील खूप जास्त हालत बेकार झाली आहे. आणि हे पहा, किचनवर तर केवढा राडा झालेला आहे, पण तरी काल आम्ही किचनच्या टाईल्स वगैरे व खालची फरशी वगैरे घासून घेतली होती, त्यामुळे जरा तरी आता म्हणजे मेन मेन काम तरी आवरून झालेलं आहे आणि फर्निचर आतमध्ये आणले आहे. आता फक्त भांडी वगैरे लावून घ्यायची आहेत. आणि किचनवर हा डेली रोज म्हणजे काही ना काही पसारा होतच आहे आणि रोज एवढीच भांडी पडतात आणि एवढीच भांड्याचे पाळे घासून ठेवावे लागतात, त्यामुळे मी तर खूप जास्त वैतागून गेले आहे. कारण ते म्हणतात ना, हात तर राहत नाही आणि काम पण दिसत नाही, असं होत आहे. त्यात या काचेच्या भरण्या होत्या, त्या म्हटलं अगोदर घासून ठेवा. आणि हे बघा, तेलाच्या किटलीची तर काय हा अवस्था झालेली आहे. आणि हे डबे वगैरे ते तरी एकात एक ठेवल्यामुळे वरचे वरचे फक्त खराब झाले, तर आतमधले जरा तरी ठीक आहेत. आणि हे भांडे रोजच म्हणजे तो थोडे थोडे घासत आहे, कारण मग घासून नंतर त्यातलं सामान वगैरे मग कुठे ठेवायचं हे प्रश्न पडायचा. त्यामुळे मग जसे हे भांड्याच्या जाळीमध्ये जेवढे मावतील तेवढेच डेली थोडे घासायचे आणि ते वाळले की मग तेच वरती मांडणीला लावले की नंतर परत घासायचे. हे पहा, दारामध्ये तर एवढा जास्त पसारा पडलेला आहे.
आणि हे बघून मला तर माझ्या आजीची आठवण झाली, कारण ती नेहमी म्हणायची की बाईची कळा किंवा घराची कळा ही अंगणाने किंवा दाराने कळते. तर आपलं अंगण जर स्वच्छ असेल तरच समजतं की बाई घर कसं ठेवत असेल. परंतु काय करणार ना, आता एवढं सर्व म्हणजे चालू होतं की त्यात का नेमकं कुठे हात लावावं ते समजत नव्हतं की कोणतं काम अगोदर करावं. आणि त्यात मी गुढीपाडव्याला जे हार वगैरे बनवले होते व दाराला तोरण बांधलं होतं ते मी तसंच ठेवलं होतं. म्हटलं चला पावसाळ्याच्या तोंडावरती फुलं चुरगळून झेंडूची फुलांची म्हणजे बाग वगैरे तयार करता येईल. परंतु काल कलर करताना मिस्टरांनी ते तोडून काढलं आणि गुरुला काही तेवढंच हवं होतं, त्याने सर्व दारामध्ये ते चुरगळून टाकले, त्यामुळे त्याचा तर काही उपयोगच नव्हता. पण दारात मात्र राडा करून ठेवला होता. मग सकाळी सकाळी माझं तेच मिस्टर गेल्यानंतर तेच आवरायचं चालू होतं, कारण कसं आहे की घरातलं तर दिवसभर आवरतच येईल, परंतु हे दारातलं कोणी येतं जातं वगैरे मग एखादे नावं ठेवतात की कसं ठेवलं आहे दार. आणि ही जी घागर दिसत आहे ही मला म्हणजे लग्नात मिळाली होती. आमच्या इकडे लग्नात माहेराकडून मुलीला सर्व काही म्हणजे संसार दिलेला जातो, जसं की भांडी वगैरे फर्निचर जे काय असेल ते दिलं जातं. त्यामध्ये आता सर्वजण तर म्हणजे स्टीलचीच भांडी घेतात, परंतु माझ्या आईला आवडायचं की पितळेची भांडी देखील द्यावीत. मग आम्हा दोघी बहिणींना असे काही ना काही वस्तू दिल्या होत्या. त्यात मला वाटतं तिला बादली किंवा काहीतरी दिलं असेल पितळेचं, आणि मला ही पितळेची घागर दिली होती. पण मला तर ती म्हणजे पाणी पिण्यासाठी यूज करावी असं मला वाटत होतं, परंतु आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात त्यात जर पाणी ठेवून प्यायचं म्हटलं तर मग मात्र ते पाणी गरमच होईल, त्यामुळे मी तर काही ठेवत नव्हते. परंतु विचार करते की नंतर कधी ना कधी ती पाण्यासाठी यूज करावी, कारण पितळेच्या भांड्यातील पाणी म्हणजे पिलेलं चांगलं असतं असं म्हटलं जातं, तांबे किंवा पितळेच्या भांडीतलं. म्हणून मग म्हटलं की चला कधीतरी उपयोगी पडेलच नंतर. पण वरून जरी दिसत असली तरी ती म्हणजे आतमधून अशी जरा काळी काळी पडलेली आहे, ती तर कधी यूज केलेली नाही, परंतु तरी देखील तसं काळे आहे आणि मग त्यामध्ये पाणी असं ठेवून पिणं योग्य वाटत नाही, त्यामुळे ती कशी क्लीन करावी हे तर मला तर समजत नाही आहे. पण तुम्हाला जर त्याबद्दल काही आयडिया असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारे आपलं दार वगैरे आता पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. बाकीच्या सामानांपेक्षा आमच्या छोट्या साहेबांचे खेळायचं सामान इकडे तिकडे पसरलेलं असतं आणि ते तर काही एका ठिकाणी म्हणजे व्यवस्थित नसतंच, परंतु त्याचे तुकडे तुकडे गोळा करत बसावं लागतं आणि तेच तो खेळत बसतो, कधीच कोणत्या खेळण्याची वस्तू नीट ठेवत नाही. आणि ते मांडणी ठेवली होती ती घासून वगैरे घेणार आहे, कारण त्याच्यावर धूळ बसली होती आणि सर्व सामान मला असं क्लीन करून लावायचं होतं, त्यामुळे मी काही जास्त घासत वगैरे बसल्याचं दाखवलं नाही, कारण पाठीमागील व्हिडिओ आपले असे भरपूर क्लिनिंगवरचे झालेले आहेत. त्यामुळे आता इथून पुढे तर मी स्वतःलाच प्रॉमिस केले की आता इथून पुढे क्लिनिंगचे व्हिडिओ तर टाकणारच नाही आहे, हे शेवटचंच असेल. आणि हे पहा, काम करता करता अचानक माझ्याकडून हे बर्नींमधलं काही सामान मी वाट्यांमध्ये भरून ठेवलेलं होतं, ते सांडलं होतं. आणि हेच जर मुलांकडून झालं तर आपण त्यांच्यावर किती रागवतो किंवा किती ओरडतो वगैरे, फटकेसुद्धा देतो काही वेळेस, पण स्वतःकडून झालं तर काहीच करू शकत नाही स्वतःला काय. आणि इथे माझं घर वगैरे सर्व आवरून झालं होतं, झाडू मारून झालं होतं. आता तुम्ही का पाहिलं असेल की दारात पण केवढं पसार होतं, ते पण झालेलं होतं आवरून वगैरे. आणि म्हटलं होतं की आंघोळ करण्याच्या अगोदर हे मांडणी वगैरे जे काही बाहेरचं म्हणजे घासण्याचं सामान असेल ते घासून टाकावं, म्हणजे अंग परत ओलं होणार नाही. आणि नंतर मग काहीतरी नाश्ता करावा असं वाटलं होतं, पण त्या अगोदरच तो उद्योग झाला होता आणि खूप भूक लागलेली होती. पण काय करणार ना, आता झाला आहे उद्योग तर. मग नंतर मी काय केलं, असं ताक होतं घरी बनवलेलं, मग ते ताक दही होतं बनवलेलं, मग ते दही मिक्सरला फिरवून घेतलं आणि अशा प्रकारे त्याच्यात साखर वगैरे टाकून ताक प्यायला घेतलं. आणि हे ताक खरंच खूप छान होतं, कारण हे घरगुती म्हशीच्या दुधाचं पासून दही बनवलं होतं आणि त्याचं ताक एवढं डिलिशियस आणि एवढं म्हणजे त्याची एक कन्सिस्टन्सी किंवा क्वालिटी म्हणू शकतो आपण, एवढी छान झालेली होती. या मी काही इथे साई वगैरे बाजूला काढून नव्हतं फिरवलेलं, फक्त साधं दूध ओतलं होतं थोड्याशा दह्यामध्ये आणि त्याचं दही बनवलेलं होतं. आणि इथं तुम्हाला पाहिजे दिसलं असेल की केवढं लोणी म्हणजे त्या ताकावरती जमा झालेलं होतं. एवढे छान क्वालिटीचं दूध आम्हाला मिळाले, खरंच खूप भारी वाटत होतं. आणि तेवढ्या ताकानेच मग खरं माझं पोट भरल्यासारखं वाटत होतं. आणि अशा जर क्वालिटीचं ताक किंवा पिलं तर कशी तब्येत कमी होणार आहे मलाच माहिती नाही. मी तर खरंच तब्येत कमी करण्यासाठी खूप ट्राय करते, पण असं जर म्हणजे खाण्यापिण्यात जर डाएटमध्ये असेल तर कसं होईल माहिती नाही. मग तेवढा आपला झटकीपट नाश्ता झाल्यानंतर मग त्यानंतर हे डबे होते ते मग डबे घासून वगैरे घेतले आणि ते असे सुकवायला ठेवले. मग ते सुकेपर्यंत नंतर दुसरं काही ना काही आवरत बसले होते. आणि हे पहा तरी बरेच डबे घासून झालेले आहेत आणि काही डबे तरी आहेत. या ठिकाणी पापडाचा डबा होता आणि हे काही पिठाचे वगैरे डबे होते, आता ते काढून कशात ठेवणार, त्यामुळे ते तसेच राहिलेले होते. आणि हा पोर्चमधला पसारा तर कसा आवरावा हेच मला समजा नाही, कशातलं कसं काय म्हणजे आता एक उघडून नंतर कसं ठेवावं हे समजत नाही, एवढं जास्त पसारा आहे. आणि ते कलरवाल्यांचा त्यांचं देखील आहेच आमच्यासोबतच. कधी एकदा त्यांचं पूर्ण काम होतं आहे आणि कधी रिकामं म्हणजे ह्या पसारा पूर्ण रिकामं होतो आहे असं वाटत होतं. आणि डबे बाहेर वाळू घातले होते आणि झाकण वगैरे होते ते फॅनखाली सुकायला ठेवले होते. आणि हे बघा कलर करून मला वाटलं कलर झाल्यानंतर तरीच झुरळ जरा कमी होतील, पण हे बघा केवढे सारे झुरळ तरी देखील आहेतच. याच्यावर मी आता उपाय नक्की करणार आहे, कारण आम्हाला काय आता 2-4 दिवसांनी गावाला जायचं आहे आणि मग म्हटलं की गावाला जातानाच उपाय करावा. आणि काय उपाय करणार आहे हे तुम्हाला आता सुद्धा दाखवेल. खरंच खूप जाणीव उपाय आहे, तुम्ही सुद्धा मग हे ट्राय करू शकता. झुरळांसाठी एकदाच काय तो कायमचा उपाय करावा. रोज रोज हिट स्प्रे मारून आपल्याला देखील त्याचा त्रास होतो. मला तर त्यामुळे ॲलर्जी झाली होती, खूप जास्त त्रास झाला होता. मग तेव्हापासून मी ते हिट वगैरे मारण्याचं बंदच करून टाकलं, कारण त्याने मला खूप म्हणजे खूपच जास्त त्रास झाला.
आणि एवढं काम असताना माझे काही जिभेचे चोचले काही कमी होत नाहीत, कारण सकाळीच म्हणजे बटाट्याची भाजी केली होती आणि त्यातील काही भाजी शिल्लक राहिली होती. जे आपण उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी करतो वडापावच्या भाजीसारखी, तशीच भाजी की बनवली होती आणि तीच भाजी शिल्लक राहिली होती. मग म्हटलं चला त्याच्या आता म्हणजे वडेच बनवून घ्यावे. आता भाजी तर आहे ते अगोदरच आयती बनवलेली होती, खूप छान झालेली होती. मग फक्त आता बेसन पीठ मळायचं होतं आणि सॉरी कालवायचं होतं आणि त्याचे वडे तळून घ्यायचे होते. आणि तसंही आज मिस्टरांनी येताना थोडेसे समोसे आणले होते, ते काही ध्यानी म्हणतच नव्हते, ते घेऊन आले होते. आणि मग जास्त काही ते म्हणले नंतर मला पण जास्त काही भूक नाही, साधंच काहीसं बनव. मग वरण भात बनवला होता आणि मग त्यासोबतच हे वडे पण खाल्ले होते. आणि त्यानंतर हे बघा, हे अजून म्हणजे पसारा काही कमी होतच नाही. आता सध्या आपले व्ह्यूज कमी आहेत, पण जेव्हा आपल्या चॅनलवर व्ह्यूज वाढतील तेव्हा ते पाहणारे सुद्धा वैतागतील की काय हे क्लिनिंगचे केवढे व्हिडिओ टाकलेले आहेत, सारखे व्हिडिओ टाकतच राहत असते. आणि हे बघा केस आता तरी जरा बरे झाले आहेत, कारण अगोदर वॉलपुट्टीने खराब झाले होते आणि मला तर तेल लावण्याची इच्छा झालेली होती, परंतु म्हणून मग मी आदल्या दिवशी फक्त शॅम्पू केलेला होता, जेणेकरून त्याच्यात जे काही वॉलपुट्टीची धूळ साचलेली असेल ती कमी होईल. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तेल लावून परत एकदा शॅम्पू केला होता आणि तेव्हा कुठे आता केस जरा माझे बरे झालेले आहेत. आणि मला गावाला पण जायचं होतं, म्हणून मग म्हटलं जरा थोडं तरी स्वतःकडे लक्ष द्यावं. आणि या घाई गडबडीमध्ये कलरमध्ये मी माझे मेडिसिन वगैरे कुठे ठेवले होते तेच लक्षात नव्हतं. मग आता जरा पसारा थोडं थोडं आवरत आल्यानंतर मग मला माझे मेडिसिन सापडले आणि मग त्यानंतर हे म्हटलं चला स्वतःचं म्हणजे हेल्थकडे सुद्धा दुर्लक्ष करता कामा नये, कारण स्वतःची हेल्थ जर ठीक असेल तर आपलं घर व्यवस्थित राहत असतं. आणि कोण काय म्हणेल ह्याचा विचार जर करत बसलो तर अचानक जर का आपल्यावर काही कधी काही मोठं काम आलं किंवा संकट आलं तर कोण हे जे कोण काय म्हणतील ते कधीच कोणाच्या मदतीला येत नसतात. त्यामुळे अगोदर स्वतःचा विचार करावा, नंतर बाकीचे करावा. अशा प्रकारे मग आपले हळूहळू क्लिनिंग तर होतच आली आहे. आणि तसंही इथे काही एवढी म्हणजे मोठी सोसायटी नाही, त्यामुळे काही रोज रोज आपल्याला पाहायला किंवा आपल्या घरात यायला कोण नाही की कसं वगैरे घर ठेवले, पण स्वतःसाठीच जरा एक फ्रेश असं फील होतं आणि छान वाटतं. घर स्वच्छ असेल तर मन पण आनंदी राहतं आणि विचार देखील पॉझिटिव्ह येत राहतात. त्यामुळे मग हे माझं सारं सतत असं क्लिनिंग करायचं चालू असतं आणि स्वतःला काहीच ना काही घरात बसून रमवण्यासाठी हा पर्याय खूपच छान आहे. इथे मी भांडी घासून मग ती सुकल्यानंतर हळूहळू जशी होतील तेव्हा तशी मग लावून घेत होते. आणि अशा प्रकारे आपले थोडे थोडे करत असे भांडे लावून घ्यायचे चाललेले आहेत. आणि या ठिकाणी मी काही आता पेपर वगैरे लावत बसलेले नाहीत, कारण आता तुम्हाला म्हटलं तसं की झुरळ पण तुम्ही पाहिले असतील खूप जास्त झाले होते आणि आम्हाला गावाला पण जायचं आहे. मग आता जर यात पेपर वगैरे मी असं ठेवत बसले तर ते झुरळ जे काही मी उपाय करेल मग ते त्यांच्यावर लागू होणार नाही, कारण ते सर्व मग अशा पेपरच्या वगैरे आतमध्ये जाऊन बसतात. त्यामुळे या ठिकाणी मी पेपर वगैरे काही लावलं नाही.
डायरेक्ट मांडणी घासली आणि त्यावरती घासलेली भांडी वगैरे लावून ठेवली. आणि या ठिकाणी जे काही भरण्या होत्या ते देखील घासून त्यामध्ये सर्व सामान भरून घेतलं. मला तर म्हणजे अशा जरा थोडे स्टाईल्सच्या भरण्या घ्यायच्या होत्या, जशा आपण म्हणजे मॉलमध्ये वगैरे बघतो, जे तर दिसायला देखील छान वाटतील. परंतु आता सध्या काही एवढं बजेट नाही आहे, खूप जास्त लोड आलेला आहे. आता आमच्या छोट्या साहेबांचा वाढदिवस देखील आलेला आहे, त्यामुळे आता कलरचं काम झाल्यानंतर अचानक नाही होय नाही होय करत त्याचा वाढदिवस करायचं ठरलं होतं. म्हणून मग ही सध्या क्लिनिंगची घाईगडबड चालवली आहे आणि त्यानंतर वाढदिवसाला देखील काही ना काही आता करावंच लागेल. मग आता या वर्षी आमचे छोटे साहेब हे 5 वर्षाचे होतील, म्हणून मग 4-5 वर्षामध्ये त्याचा तर एवढा काही म्हणजे खास असा वाढदिवस करता आला नव्हता. म्हणून यावर्षी म्हटलं चला 5वा का होईना, जरा आता कलर झाल्यामुळे घराला लुक पण छान आलेला आहे, त्यामुळे 5वा वाढदिवस हा तरी छान करावा असं आमचं म्हणजे दोघांचं चाललेलं होतं. आणि मग एकमताने ठरल्यानंतर मग वाढदिवस करायचं चालू होतं, त्यामुळे हे क्लिनिंगची देखील माझी घाई गडबड चाललेली होती. आणि मग 2-3 दिवसात पूर्ण घराची अशी क्लिनिंग करून घ्यायची चालली होती. यात ज्या काही भरण्या दिसत असतील त्या माझ्या काही लग्नात म्हणजे मिळालेल्या रुखवतावर मिळालेल्या भरण्या होत्या आणि काही अशा गुरुला जे आपण बॉर्नविटा म्हणजे लहान मुलांना घेतो किंवा जाम्सच्या बॉटल्स वगैरे असतील, डबे असतील, तेच रिकामे झाल्यानंतर मग मी ते घासून असे साठवून ठेवत होते आणि त्यामध्ये मग काही ना काही भरून ठेवत होते. तुम्ही देखील असं करता का? माझ्यासारखी अशी बऱ्याच स्त्रियांना सवय असेल. आणि का म्हणून केलं नाही, कारण केलं नाही पाहिजे, कारण ह्या बरण्या खूपच छान असतात, क्वालिटी देखील छान असते आणि आपण अशाच प्रकारच्या दुसऱ्या म्हणजे कंपनीच्या वगैरे रिकाम्या भरण्या विकत घेतो, त्यापेक्षा मग जे काही आपण अशा बॉर्नविटाच्या किंवा जाम्सच्या भरण्या असतील, कागजाच्या कशाच्या आपण म्हणजे आणत असेल विकत आणि त्या रिकाम्या झाल्यानंतर काय यूज जर छान असेल तर काय यूज करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून मग मी त्याच भरण्या मग अशा छान क्लीन करून मग ते असं भरून ठेवत असते. तुम्ही कोणत्या प्रकारचे यूज करता हे नक्की कळवा. आता किचनमधील बरंचसं सामान व्यवस्थित लावून झाल्यानंतर मग ज्या काही वाट्या रिकाम्या झाल्या होत्या त्यामध्ये मी मसाला डब्यातलं सामान मग सर्व भरून ठेवलं होतं आणि हे मसाला डबे व त्यातले वाट्या घासून ठेवल्या होत्या. आणि हे बघा पहा, अचानक असं काहीतरी मॅजिक दिसायला लागलं की मग ही वाटी ही ऑटोमॅटिक फिरायला लागली. आता तुम्हाला ही वाटी ऑटोमॅटिक कशी फिरते हे जर जाणून घ्यायचं आहे तर व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्ही तर शेवटपासून पाहत आलाच असाल. तर हे म्हणजे मी घासून ठेवलं होतं आणि इथून म्हणजे वरती कोपऱ्यात ठेवलं होतं आणि तिथून उतार होता आणि त्या वाटीत जे काही पाणी होतं ना ते खाली सांडलेलं होतं आणि इथे फॅन लावलेला होता, तो तुम्हाला आता दिसतच असेल. मग त्या पाण्यामुळे ती आणि फॅनच्या हवेमुळे ती वाटी अशी अशी म्हणजे गोल गोल फिरत होती. आणि तेच मग मी गुरुला दाखवलं तर त्याला देखील खूप जास्त आनंद झाला आणि तो तर म्हणजे असं उड्याच मारायचा बाकी राहिला होता, एवढं जास्त त्याला आनंद झाला होता आणि मॅजिकच वाटायला लागलं की अरे बापरे ही कशी फिरते. आणि साहेबांचे अवतार तर बघा, कारण आता उन्हाळा चाललेला आहे आणि तो कपडे गरम होतो, त्यामुळे मी देखील त्याला कपडे घालत नाही आणि तो देखील घालायला तयार होत नाही. आणि आता बड्डे जवळ आला आणि गावाला पण जायचं आहे, म्हणून उद्या कटिंग करायची, त्यामुळे केसाला तेल वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे अशा प्रकारे त्याचा अवतार झालेला आहे. पण आता काय करणार, क्लिनिंगपर्यंत आता होईपर्यंत आता हे चालायचंच. आणि त्यानंतर मग एका दिवशी असं रविवारचा दिवस ठरवून मी जे काही कपडे वगैरे वरती ठेवलेले होते, जे हातरायचे पांघरायचे वगैरे, ते ते असे भिजू घालून मिस्टरांच्या मदतीने मग धुवून घेतले, कारण एकटीच्या आणि माझ्याच्याने काही हे शक्य होत नाही, कारण खूप जड आहेत. म्हणून मग दोघांनी मिळून रविवारी अशा प्रकारे धुवून घेतले. तरी मी बाकीचे एका जे काही खताच्या पिशव्या होत्या माझ्याजवळ त्या पिशव्यांमध्ये भरून ठेवले होते, त्यामुळे तर ते व्यवस्थित राहिलेत. आणि हे जे दोनच आम्ही नेहमी यूज करतो तेच मग फक्त असे धुवून घेतले. आणि अशा प्रकारे उन्हाळ्यात देखील आमच्या घरातला आता पूर्णपणे असा दसरा निघालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढे एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, उद्याचा व्हिडिओ हा आपल्या छोट्या साहेबांच्या वाढदिवसाचा म्हणजेच बर्थडे स्पेशल व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.